नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. manatlya goshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गेले काही दिवस आपण श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आज तो पूर्ण होत आहे. गेले काही दिवस ह्या व्हिडिओजमुळं, ह्या उपक्रमामुळं माझी अनेकदा रामरक्षा म्हणून झाली आणि झोपेतसुद्धा काही वेळा श्रीराम श्रीराम असा जप केला गेला. त्यामुळं एक ऊर्जा निर्माण झाली आणि आई अंबाबाईच्या कृपेने आणि श्रीरामांच्या कृपेने आज माझा हा उपक्रम पूर्ण होत आहे. आपण सर्वांनी सुद्धा या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. चला तर मग सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपदाम अपहर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. आपदाम अपहर्तारम म्हणजे संकटांचा नाश करणारा, दातारम सर्वसंपदाम सुख समृद्धी देणारा, लोकाभिरामम सर्व लोकांना प्रिय असणारा अशा श्रीरामाला भूयो भूयो नमाम्य मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. आता आजच्या श्लोकांकडे वळूया. भर्जनम भवबीजानाम अर्जनम सुखसंपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेति गर्जनम. राम रामेति गर्जनम म्हणजे ह्या रामनामाच्या गर्जनामुळे किंवा अखंड जपामुळे काय होतं, भर्जनम म्हणजे जाळून टाकली जातात, भवबीजानाम म्हणजे आपल्या भवसागरातली संसारातली दुःख संकट यांचा नाश होतो, अर्जनम सुखसंपदा म्हणजे सुख समृद्धी प्राप्त होते, तर्जनम यमदूतानाम म्हणजे ह्या रामनामाच्या गर्जनेमुळे यमदूत सुद्धा भयभीत होतात. रामो राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. म्हणजे सर्व राजश्रेष्ठांमधला मुकुटमणी श्रीराम याचा नेहमी विजय होत असतो. आणि रामम रमेशं भजे म्हणजे रमेचा ईश म्हणजे विष्णू, लक्ष्मीचा पती विष्णू यांचा मानवरूपी अवतार असणाऱ्या श्रीरामाला मी भजतो किंवा मी त्याची पूजा करतो. रामेणाभियता निशाचरचमू म्हणजे रात्री अपरात्री फिरणाऱ्या मायावी राक्षसांचा श्रीरामांनी नाश केला, त्यांचे समुदाय नष्ट केले. रामाय तस्मै नमः अशा या श्रीरामांना मी नमस्कार करतो. रामा नास्ति परायणं परतरं राम सदास्योऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर.
रामा नास्ति परायणम परत म्हणजे ह्या श्रीरामांसारखा कुशल कुणीही नाही किंवा श्रीरामांपेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही. रामस्तदास्योस्म्यहम अशा श्रीरामांचा मी सदा दास आहे. रामे चित्तलय सदा भवतु मे म्हणजे ह्या श्रीरामांच्या चरणी माझ्या चित्ताचा लय हो, माझं अस्तित्व संपून जावो. भो राम मामुद्र म्हणजे हे श्रीरामा माझा उद्धार करा, म्हणजे ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मला मुक्ती मिळेल. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. एकदा पार्वती मातेनी भगवान शंकरांना विचारलं की देवा, कोणत्या उपायाने विष्णू सहस्त्रनामाचं पुण्य थोडक्यात प्राप्त होईल? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे मनोरमे, मी रामनामाचा सतत जप करत असतो, मी त्यात रममाण होत असतो. सहस्त्रनाम तत्तुल्य म्हणजे विष्णू सहस्त्रनामाच्या तोडीचं हे रामनाम आहे. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल त्यांनी श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राचा जप करावा आणि ज्यांना तेही शक्य नसेल त्यांनी राम राम हा नामजप अखंडपणे जपत राहावा. इति श्री बुधकौशिक विरचितं श्री रामरक्षा स्तोत्रं संपूर्णं श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. अशा प्रकारे भगवान शंकरांच्या आदेशावरून बुधकौशिक ऋषींनी रचलेले हे रामरक्षा स्तोत्र समाप्त झाले आहे. आणि हे स्तोत्र श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु म्हणजे सीतारामचंद्रांना अर्पण असो. अशा प्रकारे माझा हा उपक्रम पूर्ण झालेला आहे आणि ह्या राममय वातावरणामध्ये माझा हा खारीचा वाटा मला अत्यंत समाधान देऊन गेलेला आहे आणि आपणही माझ्या या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपली सर्वांची खूप खूप आभारी आहे. कसे वाटले व्हिडिओ, कसा वाटला उपक्रम नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.